Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खांडबारा येथे अतिक्रमण ग्रामपंचायतीने नोटीस दिल्यानंतरही रस्त्यावरचे अतिक्रमण हटवत नसल्याने वाहतुकीस अडथळा. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे मेन रोडवरील अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायतीकडून नोटीस दिल्यानंतरही परिस्थितीमध्ये बदल बदल नाही. खांडबारा गाव हे मुख्य आठवडी बाजार असलेले एक महत्त्वाचे गाव आहे. या गावाशी परिसरातील अनेक खेड्यापाड्यांची नित्य संपर्क असतो. या गावाला मेन रोड व सोनार गल्ली, बागडी बाजार, सिंधी गल्ली येथे अतिक्रमणात वाढ होत आहे. त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होतो. अनेकदा वाद निर्माण होत असल्याने दुचाकीस्वार आपली दुचाकी रस्त्यावर लावून वाहतूक कोंडी करीत असतात. पोलीस प्रशासनाचे याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने आज ग्रामपंचायत सभा संपन्न झाल्यावर खांडबाराचे सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण तावडे तसेच ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, जगदीश चौधरी, तारकेश्वरी नाईक व RB Wagh, Ganesh Padvi, Nagu Pawar, Anupam Thakur, Golu Naik व पोलीस कर्मचारी यांनी अतिक्रमणधारक यांना रस्त्यावर आपले दुकानाचे साहित्य हटवण्यास सांगितले, नाहीतर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असाही इशारा दिला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.